मुदखेड तालुक्यातील महाटी येथे अण्णाभाऊ साठे यांच्या नियोजित जागी 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पहिल्या प्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मारुती पा ढगे यांच्या हस्ते करण्यात आलं. क्रांती लहुजी वस्ताद साळवे यांच्या प्रतिमेचं पूजन स्वस्त धान्य दुकानदार संभाजी ढगे यांच्या हस्ते करण्यात आले. महात्मा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माधवराव गाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन माजी सरपंच गोविंदराव ढगे यांच्या हस्ते करण्यात आलं. लाल ध्वजाचे ध्वजारोहण गावचे पोलीस पाटील आदिनाथ ढगे यांच्या हस्ते करण्यात आलं. दुपारी 3 वाजता गावातील प्रमुख रस्त्यानं अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राची मिरवणूक काढण्यात आली. संध्याकाळी 8 वाजता मिरवणूक नियोजित जागी येऊन थांबली. यावेळी गावातील लहान थोर वयोवृद्धांनी मिरवणुकीत सहभाग नोंदवला. जयंती यशस्वी केली. जयंती यशस्वी करण्यासाठी अण्णाभाऊ साठे जयंती मंडळाचे अध्यक्ष संजय गागलवाड, गंगाधर गागलवाड, मुन्ना गागलवाड, अर्जुन गागलवाड, विनोद गागलवाड या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, Aaj 24 Taas, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.